देवगिरी किल्ल्याच्या बांधकामातील चूक शिवरायांनी सुधारली आणि रायगडचा वाघ दरवाजा इतिहासात अजरामर झाला. होळीच्या माळावरून नगारखान्याकडे जाताना एक वाट वाडेश्वर मंदिराकडे जाते. मंदिरासमोरील कुशावर्त तलावाच्या बाजूने आणखी एक मळलेली पायवाट आपल्याला वाघ दरवाजाकडे घेऊन जाते. काळ्या कातळावरून वाहणारं पाणी, सोनकी कारवींची फुलं यातून मार्ग काढत काढत साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण वाघ दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर जुल्फिकार खानाने जेव्हा रायगडाला वेढा दिला, तेव्हा छत्रपती राजाराम महाराज कुटुंब कबिल्यासहित याच दरवाजातून बाहेर पडले. या दरवाजाची दुर्गमता पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीला दाद दिल्याशिवाय मन राहवत नाही, कारण फक्त वाघाचं काळीज असणारा माणूसच या दरवाजातून वरती येऊ शकला असता. याच शेजारी पोटल्याच्या डोंगरावर जेव्हा नजर जाते तेव्हा मात्र मनाला वेदना होतात. याच डोंगरावरून तोफा डागून इंग्रजांनी रायगडाचा पाडाव केला.